नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
उमेश पाटील यांचा राष्ट्रवादीच्या मुख्य प्रवक्तेपदाचा राजीनामा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महाराष्ट्र राज्याचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी आपल्या प्रवक्तेपदाचा राजीनामा दिल्याने खळबळ उडाली आहे. उमेश पाटील यांनी शुक्रवारी आपल्या मोहोळ येथील सावली या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन राजीनामा देत असल्याची घोषणा केली. मोहोळ तालुक्यातील अनगर या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय झाल्याने संपूर्ण मोहोळ तालुक्याने याला विरोध दर्शवला. सर्वपक्षीय बंद पाळण्यात आला.
जर पक्षाला कुठली अडचण असेल, असं जर त्यांचं मत झालं असेल, माझं बोलणं असेल, माझी भूमिका असेल, ही माझी प्रामाणिकपणे सर्वसामान्य जनतेच्या हिताची, लोकांच्या हिताची, ज्याच्याकरता खरं आमच्या राजकीय पक्षाचं प्रयोजन आहे, त्या ती भूमिका घेऊन मी जर त्या ठिकाणी मांडणी करत असेल आणि ती कदाचित पक्षविरोधी कृती ठरत असेल तर मी त्या ठिकाणी माझ्या मुख्य प्रवक्तेपदाचा राजीनामा तयार ठेवलेला आहे.
या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर हे तहसील कार्यालय कुरुल किंवा कामती या ठिकाणी करावे अशी मागणी करण्यात आली. परंतु काही महसूल मंडळे वगळण्यात येऊन हे कार्यालय त्याच ठिकाणी करण्याचा निर्णय झाला. दरम्यान अजित पवार यांची जनसन्मान यात्रा मोहोळमध्ये येऊन गेली. त्यावेळी अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या निषेधार्थ मोहोळ बंद ठेवण्यात आले होते.
जर पक्षाला कुठली अडचण असेल, असं जर त्यांचं मत झालं असेल, माझं बोलणं असेल, माझी भूमिका असेल, ही माझी प्रामाणिकपणे सर्वसामान्य जनतेच्या हिताची, लोकांच्या हिताची, ज्याच्याकरता खरं आमच्या राजकीय पक्षाचं प्रयोजन आहे, त्या ती भूमिका घेऊन मी जर त्या ठिकाणी मांडणी करत असेल आणि ती कदाचित पक्षविरोधी कृती ठरत असेल तर मी त्या ठिकाणी माझ्या मुख्य प्रवक्तेपदाचा राजीनामा तयार ठेवलेला आहे.
त्या कार्यक्रमात स्वतः अजित पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी उमेश पाटलावर टीका केली होती. दरम्यान नाराज झालेले उमेश पाटील यांनी आपल्या मुख्य प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला आहे. पत्रकारांशी बोलताना संपूर्ण मोहोळची जनता या अप्पर तहसील कार्यालयामुळे राजन पाटील आणि आमदार यशवंत माने यांच्या विरोधात असताना पक्षाने त्यांना बळ देण्याचे काम केले, त्यामुळे आपण या पदावर राहणे योग्य नाही म्हणून राजीनामा देत असल्याचे जाहीर केले आहे.
जर पक्षाला कुठली अडचण असेल, असं जर पक्षाला कुठली अडचण असेल, असं जर त्यांचं मत झालं असेल, माझं बोलणं असेल, माझी भूमिका असेल, ही माझी प्रामाणिकपणे सर्वसामान्य जनतेच्या हिताची, लोकांच्या हिताची, ज्याच्याकरता खरं आमच्या राजकीय पक्षाचं प्रयोजन आहे, त्या ती भूमिका घेऊन मी जर त्या ठिकाणी मांडणी करत असेल आणि ती कदाचित पक्षविरोधी कृती ठरत असेल तर मी त्या ठिकाणी माझ्या मुख्य प्रवक्तेपदाचा राजीनामा तयार ठेवलेला आहे.